नमस्ते, माझ्या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आज साबुदाण्यापासून मस्त अशी एक रेसिपी बनवते आहे. अगदी साधी सोपी आहे, तितकीच छान सुंदर पण आहे. मी ते एक वाटी हे साबुदाणे घेतले आहेत, थोडेसे गरम करून घेतले, भाजून वगैरे घ्यायचे नाही आहेत, फक्त आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. ते मी ते एक वाटी साबुदाणे घेतले, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे, आपल्याला वाटून घ्यायचे ते. मी इथे एक वाटी साबुदाणे मिक्सरमध्ये घालून घेतले. आता आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहेत, तर मी पहिले वाटून घेते. मी इथे साबुदाणा वाटून घेतला आहे आणि अशी छान पावडर बनवून घेतली आहे. एकदम बारीक पण वाटले जात नाही, थोडंसं जाडसरच राहतंय, पण जितकं आपल्याला वाटता येईल ना बारीक तितकं बारीक हे वाटून घ्यायचं आहे. मी इथे एक भांडं घेतलं आहे, हे साबुदाणे वाटलेले आहे ते काढून घ्यायचे. आणि ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतलेला त्याच वाटीने आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पहिलं एक वाटीभर पाणी घालून घेते आणि मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. मी ते एक वाटी पाणी घातलं आणि अजून एक वाटीभर घालून घेते. व्यवस्थित असं मिक्स करून ठेवायचं आहे आपल्याला. मी ते दोन वाट्या पाणी घातलं, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आता झाकण ठेवायचं आणि अर्धा तास हे झाकून ठेवून द्यायचं. इथे अर्धा तास झाला पाणी घातलेलं आणि मी भिजत ठेवलं होतं साबुदाणा जे वाटून घेतलेलं ते, आणि एकदम असं घट्टसर झालंय मस्त. आपल्याला पहिले हे सगळं असं व्यवस्थित असं काढून घ्यायचंय. पाणी सर्व शोषून घेतलंय, पण दोन वाट्या पाणी घातलेलं, एकदम घट्ट असं होऊ झालंय. तर अजून एक वाटी पाणी घालते मी. परत एकदा मिक्स करून घ्यायचंय. आपलं तीन वाट्या पाणी झालंय सर्व. पहिल्या दोन वाट्या घातलेल्या आणि आता एक वाटी घातली. हे सर्व जे घट्ट झालंय ते व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचंय. आता इथे मी मिक्स करून घेते. इथे मी पाणी घातलं, अजून एक वाटीने मिक्स करून घेतलंय आणि अजून एक वाटी घालते. तर आपले चार वाट्या पाणी होईल. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय. मीठ जास्त घालायचं नाही, थोडं कमीच घालायचंय. मी अर्धा चमचा घातलाय मीठ. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व ज्या घोटाळ्या झाल्या आहेत त्या सर्व मोडून घ्यायचे आहेत. इथे मी चार वाट्या पाणी घातलं आणि मिक्स करून घेतलंय. अजून पण आपल्याला हे मिश्रण खूप घट्ट वाटतंय, तर मी अजून एक वाटी घालून घेते.
इथे मी सर्व पाच वाट्या पाणी घालून घेतलं आहे. हे पूर्ण गाठी जे घट्ट झालं आहे ना ते व्यवस्थित असं मोडून घ्यायचे, कारण एकदा शिजलं की मग ते मोडल्या जाणार नाही शिजायला ठेवलं की. त्यामुळे पहिलंच आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ते मी सर्व गुठळ्या मोडून घेतल्या, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता मी गॅसवर ठेवते. ते कढई गॅसवर ठेवली आहे आणि आपल्याला आता शिजून घ्यायचं आहे. गॅस मी चालू केला आहे. थोडंसं उकळी आली ना, गरम झालं की आपल्याला गॅस पूर्ण कमी करायचा आहे, एकदम मंद गॅस ठेवायचा आहे आणि शिजून घ्यायचं आहे. आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, सोडायचं नाही आहे. गॅस मात्र एकदम कमी ठेवायचा आहे पूर्ण. एखादा मिनिट झाकण ठेवायचं, शिजून घ्यायचं आहे. मी आता एक मिनटं झाकण ठेवते आणि शिजून घेते. परत एक मिनिटाने झाकण काढणार आणि ढवळून घ्यायचं आहे. मी ते एक मिनटं झाले झाकण ठेवलेलं, परत झाकण काढलं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. परत ढवळायचं आणि असं झाकण ठेवून ठेवून आपल्याला शिजून घ्यायचं आहे. पूर्ण काचेसारखं झालं पाहिजे, साबुदाणा शिजला गेला पाहिजे, इतपत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आता मी परत झाकण ठेवते आणि शिजून घेते. जास्त वेळ ठेवायचं नाही झाकण, नाही तर खालून करपेल. इथे मी झाकण ठेवलं आणि शिजत ठेवलेलं, परत एकदा मिक्स करून घेते. इथे आपलं हे मिश्रण शिजलं गेलं आहे, रंगही बदलला आहे, इतपतच शिजवायचं आहे. आता मी गॅस बंद करते आणि झाकण ठेवायचं आपल्याला आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे हलकंसं. ते मी मिश्रण दोन भांड्यामध्ये करून घेतलं आहे, थंड झालं आहे. एका भांड्यामध्ये दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेतले थोडं. त्याच्यामध्ये पिवळा कलर घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठचाही घालून घ्या, जो आवडेल कलर तो. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थित असं. मी इथे ग्लास घेतला आहे आणि अशी दुधाची पिशवी आहे, तुम्ही कुठचीही पिशवी घ्या, प्लॅस्टिक घ्या. इथे मी हे घालून घेतलं आहे प्लॅस्टिक. एकामध्ये मी मिश्रण भरून घेते आणि दुसऱ्या पिशवीमध्ये जे आपण रंग टाकला आहे पिवळा ते मिश्रण घालून घेते. मी इथे दोन्ही ग्लासामध्ये मिश्रण घालून घेतलं. पूर्णपर्यंत भरून नाही घ्यायचं आहे. ते वरती मी थोडं रबर लावून घेते, बाहेर येणार नाही. घट्ट असा रबर लावून घ्यायचा, बंद करून घ्यायचं थोडं. इथे मी एक प्लॅस्टिक घेतलं आहे आणि हे जे मिश्रण भरलेलं थोडीशी हलकीशी पिशवी आपल्याला कापून घ्यायची अशी आणि आपल्याला हे फुलं पाडून घ्यायची आहेत. आता मी इथे सर्व अशीच फुलं बनवून घेते. मी इथे सर्व साबुदाण्याची फुलं घालून घेतली. आता आपण वाळवून घेणार आहे ही मी. मी इथे साबुदाण्याची फुलं मस्त अशी छान उन्हामध्ये वाळवून घेतली आहे आणि किती छान दिसतात आहेत बघा, असं मोतीसारखं मस्त. आता मी तुम्हाला ही फुलं तळून दाखवते. हे आपण उपवासाला पण खाऊ शकतो. मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे आणि तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मी साबुदाण्याची फुलं घालून घेते.
खूप छान वाटतात ही खायला पण, दिसायला पण मस्त, मग फुलली पण आहे छान बघा अशी. मी आता अशी जी फुलं तळून घेते. मी इथे साबुदाण्याची फुलं तळून घेतली आहेत. खूप सोपी आहे रेसिपी बनवायला आणि खायला पण मस्त अशी उपवासाला वगैरे खाऊ शकतो. मी तुम्हाला एक तोडून दाखवते किती मस्त असे झाले आहेत बघा, एकदम कुरकुरीत अशी. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.